नेरळ ग्रामपंचायतीची नळपाणी योजना जुनी झाली आहे. या नळपाणी योजना जुनी झाल्याने शासनाने नेरळसाठी नवीन नळपाणी योजना मंजूर केली. या नळपाणी योजनेच्या कामाला एप्रिल 2023मध्ये कार्यादेश देण्यात आले. त्यानंतर ठेकेदार कंपनीकडून अत्यंत संथ गतीने कामाला सुरुवात केली होती. या नळपाणी योजनामधील ज्या पाच ठिकाणी पाणी साठवण टाके आहेत, त्यातील सर्व जलकुंभ यांची कामं अत्यंत संथगतीने सुरू आहेत. त्यातील जुम्मापट्टी आणि आनंदवाडी या दोन्ही ठिकाणी सुरू असून या दोन्ही जलकुंभ यांची कामं केवळ खोदाईच्या पुढे जाताना दिसत नाही. तर ही सर्व कामं गेली 1.5 वर्ष सुरू झाली असून 10%पेक्षा पुढे जाण्याच्या स्थितीत नाही. त्यामुळे पाणी पुरवठा व्यवस्थितपणे सुरू होण्यात अनेक अडचणी तसेच पाण्याची टंचाई कमी होण्यात अडचणी कायम आहेत. नेरळ गावात गेली 1.5 वर्ष पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. असे असताना देखील नवीन नेरळ नळपाणी योजना यांच्या कामाबद्दल प्रचंड दिरंगाई होत असून नेरळ गावातील लोकांचे तोंडाचे पाणी पळवणाऱ्या नळपाणी योजनेचे काम पूर्ण होण्यासाठी सरकारी यंत्रणा आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडून देखील दबाव संबंधित ठेकेदार कंपनीवर येत नसल्याने नेरळ ग्रामपंचायत, नेरळ ग्रामस्थ संतप्त आहेत. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.